YouTube channel MMV Theory and Practical या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. वाहन चालवताना सुरक्षित आणि नियमाचे पालन करणे आवश्यक असते. तर खालील कोणकोणत्या म्हणजे काळजी घेतल्यास प्रवास आणि सुरक्षित आणि सोयीस्कर होईल. तर वाहन रस्ता, वाहनाची तपासणी, दररोज बसची तपासणी करा. ब्रेक, टायर, लाईट, सिग्नल आणि इतर महत्त्वाचे भाग व्यवस्थित आहे की नाही हे तपासा. इतर वाहनाशी सुरक्षित अंतर ठेवा. ब्रेक लावता यावा यासाठी पुरेसे अंतर आवश्यक आहे. वेग मर्यादा, नेहमी नियमाचे पालन करा आणि वेग मर्यादा ओलांडू नका. वळण आणि लेन बदलणे, वळवताना आणि लेन बदलताना योग्य सिग्नल द्या आणि सावकाश वळणे घ्या. रस्ता व हवामान, रस्त्याची आणि हवामानाची स्थिती लक्षात घेऊन योग्य वेगाने आणि सावधपणे गाडी चालवा. धोकादायक स्थितीत वाहन ब्रेक मारू नका. धोकादायक स्थितीत वाहने उभे करू नका, जेणेकरून इतर प्रवाशांना किंवा चालकांना त्रास होणार नाही आहे. वाहनाच्या बाहेरील भागावर प्रवाशांना बसवू नका. वाहनाच्या बाहेरील भागावर प्रवाशांना बसवू नका. प्रवाशाची सुरक्षितता, बसमध्ये बसलेल्या प्रवाशाची सुरक्षितता सुनिश्चित करा आणि प्रवाशांना बसमधून उतरताना व चढताना मदत करा. प्रवाशांना मार्गदर्शन, प्रवाशांना त्याच्या कर्तव्य व्यवस्थापनाकडे कसे जावायचे याबद्दल योग्य मार्गदर्शन करा. शांतता, बसमध्ये शांतता आणि शिस्त राखा. आता चालक, मोबाईल आणि इतर गोष्टी, गाडी चालविताना मोबाईलवर बोलू नका व इतर गोष्टीकडे लक्ष देऊ नका. मद्यपान व धूम्रपान करू नका. मद्यपान व धूम्रपान करू नका. गाडी म्हणजे मद्यपान व धूम्रपान करून गाडी चालवू नका. कडक नियम, वाहतुकीचे नियम आणि मार्गदर्शनाचे चे पालन करा. शांतता, शांत आणि संयमी राहा, जेणेकरून प्रवाशांना आणि इतर लोकांना त्रास होणार नाही. आता आपल्या वाहनासोबत कोणकोणते कागदपत्र आवश्यक असतात त्याविषयी माहिती करून देणार आहे. तुमच्याकडे आवश्यक कागदपत्रे, उदाहरणार्थ लायसन, परवाना, विमा सोबत ठेवा. आणि तुम्हाला काही काही इतर आवश्यक गोष्टी तुमच्याजवळ असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पाणी, टॉर्च लाईट, पोर्टेबल चार्जर यासारख्या आवश्यक गोष्टी सोबत ठेवणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे सर्व या तुम्हाला या बस ड्रायव्हिंग याबद्दल माहिती दिलेली आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या YouTube channel MMV Theory and Practical या यूट्यूब चॅनलवर आवश्यक भेट द्या. तर वाहन चालवताना आपल्या सर्व नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. वेग हळू चालवा, आपले जीवन वाचवा. नेहमी वाहनाची स्पीड ही 50 ते 60 किलोमीटर पर तास ठेवावी. अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. धन्यवाद.